नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. रेल्वे मंत्रालयानं नाशिकसाठी पीट आणि टर्मिनल मंजूर केला आहे. रेल्वे मंत्रालयाच्या परिभाषेमध्ये पीट आणि टर्मिनलचा नेमका अर्थ काय आहे तो आपण आधी समजून घेऊ आणि या पीट आणि टर्मिनलचा नाशिकच्या रेल्वे विकासासाठी किंवा नाशिक रेल्वेनं जग भारतभराशी जोडण्यासाठी त्याचा कसा उपयोग होणार आहे आणि आगामी काळामध्ये नाशिक हे रेल्वे लाईनमध्ये कशा पद्धतीनं रेल्वेच्या नकाशावरती नवीन ठिकाण म्हणून अवतरणार आहे आणि त्याचा नाशिक शहरातील उद्योग, प्रवासी सेवा आणि कृषीमाल वाहतुकीसाठी कसा उपयोग होणार आहे याबाबत आज आपण चर्चा करणार आहोत. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी नाशिक शहरासाठी पीट आणि टर्मिनल उभारण्याची घोषणा केली आहे. पीट याचा अर्थ असं ठिकाण असतं की ज्या ठिकाणी रेल्वे गाड्या उभ्या केल्यानंतर त्यांची स्वच्छता केली जाते, देखभाल केली जाते, त्यांच्या इलेक्ट्रिक चार्जिंग केलं जातं आणि तेथे पाणी भरण्याची सुविधा केली जाते. म्हणजे रेल्वेच्या गाड्या तेथे उभ्या राहतात आणि त्यांच्या संदर्भातली सर्व सेवा त्या ठिकाणी मिळत असते, त्याला म्हणतात पीट. आणि दुसरा शब्द आहे टर्मिनल. टर्मिनल म्हणजे शेवटचं स्टेशन किंवा सुरुवातीचं स्टेशन. याचा अर्थ कोणती रेल्वे लाईन ही त्या ठिकाणाहून रेल्वे गाड्या सुटतात किंवा त्या ठिकाणी गाड्या येऊन थांबतात. याचा दोन दृष्टीनं उपयोग होत असतो. पहिलं म्हणजे तिथं माल भरता येतो आणि तेथून माल उतरवता येतो, कारण ते शेवटचं स्टेशन असतं किंवा पहिलं स्टेशन असतं. पहिलं स्टेशन असल्यामुळे तेथे वाहतुकीसाठी माल भरता येतो रेल्वेमध्ये आणि तेथून तो भारतभरात पाठवता येतो. ते शेवटचं स्टेशन असल्यामुळे भारतभरातील माल तेथे येऊन उतरवता येतो. त्याच्यामुळं जसं C S M T Chhatrapati Shivaji Maharaj terminal, तसंच यापुढे नाशिक टर्मिनल होणार आहे. यासाठी नाशिक रोड रेल्वे स्थानकातून मुंबईच्या दिशेनं पाच किलोमीटर अंतरावर म्हणजे देवळाली कॅम्प येथे हे टर्मिनल आणि पीठ उभारलं जाण्याची शक्यता व्यक्त होत आहे. हे झाल्यानंतर नाशिक हे खऱ्या अर्थानं रेल्वेच्या नकाशावरती अवतरणार आहे. आतापर्यंत नाशिकला कोणतीही रेल्वे नव्हती असं म्हटलं तरी चालेल. म्हणजे नाशिक मुंबई अशी रेल्वे नाही, नाशिक दिल्ली रेल्वे नाही, नाशिक कोलकाता नाही. आपली अनेक वर्षांपासूनची मागणी आहे की नाशिक पुणे रेल्वे सुरू व्हावी. त्याबाबत आपण वारंवार बोललेलो आहोत. परंतु नाशिक पुणे रेल्वे होणार म्हणजे तिची सुरुवात नाशिकवरून होणं आवश्यक आहे आणि नाशिकला टर्मिनलच नाही तर नाशिक पुणे अशी रेल्वे कशी होणार? यामुळे प्रथम नाशिकला टर्मिनल होणं आवश्यक आहे आणि त्यानंतर नाशिकवरून पुण्याला जाण्यासाठी रेल्वे सुरू होऊ शकते.
हे यावरून टर्मिनलचं महत्त्व आपल्या लक्षात आलं असेलच. आतापर्यंत नाशिककरांनी मुंबईला जाण्यासाठी अनेक रेल्वे गाड्यांच्या मागण्या केल्या, त्या मंजूरही झाल्या, परंतु एकही गाडी नाशिकवरून कधी सुटली नाही. त्या मनमाड किंवा भुसावळवरून, पंचवटी असो, राज्यराणी असो किंवा कोणतीही गाडी असो, नाशिक पुणे जी कल्याण मार्गे जायची तर ती रेल्वे सुद्धा कधी नाशिक रोड रेल्वे स्टेशनवरून सुटली नाही. याचं कारण म्हणजे नाशिकला टर्मिनल नव्हतं आणि पीठही नव्हतं. आता पीठ आणि टर्मिनल या दोन सुविधा नाशिक रोड येथे किंवा देवळाली कॅम्प येथे सुरू झाल्यानंतर आता यापुढे नाशिकवरून मुंबईला गाड्या जातील, म्हणजे त्यांची सुरुवातच नाशिक वरून होईल. म्हणजे मुंबईला जाणाऱ्या प्रवाशांसाठी नाशिक येथून रेल्वे सुरू होईल. आता आपल्याला नवी मुंबई या दुसऱ्या मोठ्या शहराकडे जाण्यासाठी आधी ठाण्याला जावं लागतं आणि ठाण्यावरून रेल्वे बदलून नवी मुंबईला जाता येतं. परंतु नाशिकला टर्मिनल झाल्यानंतर नाशिक ते नवी मुंबई अशी सुद्धा रेल्वे गाडी सुरू होऊ शकते. ज्या पद्धतीनं नाशिकवरून नवीन रेल्वे गाड्या सुरू होतील किंवा लांबवरच्या शहरातून आलेल्या रेल्वे गाड्यांचा शेवटचा थांबा हा नाशिक असू शकेल, त्यावेळेस नाशिकला देशभरातून येणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढेल, कारण त्या गाड्या नाशिकसाठी असतील. म्हणजे नाशिक हे देशातील प्रमुख धार्मिक ठिकाणांपैकी एक असल्यामुळे देशभरातील धार्मिक ठिकाणांना जोडणाऱ्या गाड्यांमध्ये नाशिकचाही समावेश होईल आणि येथून पुढे नाशिकवरून देशातील प्रमुख धार्मिक स्थळांपर्यंत रेल्वे गाड्या सुरू होतील, ज्याचा नाशिकच्या प्रवाशांनाही फायदा होईल आणि बाहेरच्या प्रवाशांनाही नाशिकला येणं सोयीचं होईल. भविष्यामध्ये नाशिकवरून दोन रेल्वे लाईन सुरू होणार आहेत, एक नाशिक पुणे आणि दुसरी नाशिक डहाणू. नाशिक डहाणू रेल्वेच्या सर्वेक्षणाला या बजेटमध्ये मंजुरी देण्यात आली आहे आणि नाशिक रेल्वे प्रकल्पाचा डी पी आर I तयार असून त्याचे काम लवकरच सुरू होऊ शकतं. म्हणजे नाशिक डहाणू ही रेल्वे सेवा आणि नाशिक पुणे रेल्वे सेवा या दोन्ही नाशिकवरून सुटतील. रेल्वे मंत्रालयानं उत्तर रेल्वे, मध्य रेल्वे आणि दक्षिण रेल्वे या तीन रेल्वे जोड लाईन एकमेकांना जोडण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्याचं केंद्रबिंदू नाशिक असणार आहे. याचा परिणाम असा होणार आहे की नाशिक येथील टर्मिनलवरून तुम्हाला डहाणूला जाता येईल, नाशिकवरून टर्मिनलवरून तुम्हाला पुण्यात जाता येईल. म्हणजे दक्षिण भारतातून येणाऱ्या प्रवाशांना पुणे, शिर्डी, नाशिक, त्र्यंबकेश्वर या मार्गे पुढे उत्तर भारतातील लाईनलाही पश्चिम रेल्वेनं जाता येईल. त्याच पद्धतीनं पश्चिम किंवा उत्तर भारतातील प्रवाशांना त्याच लाईननं डहाणू, त्र्यंबकेश्वर, नाशिक, शिर्डी, पुणे या मार्गाने दक्षिण भारतात जाता येईल.
म्हणजे दक्षिण भारत आणि उत्तर भारत तीन रेल्वे लाईन, पश्चिम रेल्वे, मध्य रेल्वे आणि पूर्व रेल्वे या तिन्ही रेल्वे लाईन जोडण्याचं काम नाशिक रेल्वे स्टेशन करणार आहे. यामुळे भविष्यामध्ये नाशिक रेल्वे स्टेशन हे रेल्वेच्या नकाशावरती खऱ्या अर्थानं अवतरित होणार आहे. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर रेल्वे मंत्रालयानं हा निर्णय घेतला आहे. यामुळे कुंभमेळ्यापर्यंत हे काम होणं अपेक्षित आहे. कुंभमेळ्यात हे काम झालं तर भारतभरातील श्रद्धाळूंना थेट नाशिकला येण्यासाठी रेल्वे लाईन सुरू होईल. म्हणजे नाशिक आणि परिसरातील पर्यटन वाढीसाठी या टर्मिनलचा फायदा होणार आहे. त्याच पद्धतीनं नाशिकमधील विशेषतः शेतमाल हा भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये पाठवण्यासाठी या रेल्वे लाईनचा उपयोग होईल. या ठिकाणाहून नाशिकवरूनच दक्षिण रेल्वेनं, मध्य रेल्वेनं आणि पश्चिम रेल्वेच्या मार्गावरील सर्व ठिकाणी नाशिकचा शेतमाल थेट कृषी गाडीनं पाठवणं ची सुविधा या रेल्वे मार्गानं किंवा या टर्मिनलमुळं उपलब्ध होणार आहे. यासाठी अनेकांनी प्रयत्न केले. माजी मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिकला पीठ आणि टर्मिनल व्हावं अशी मागणी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे केली होती आणि आगामी सिंहस्थ कुंभमेळा आणि रेल्वे मंत्रालयाचं पश्चिम रेल्वे, मध्य रेल्वे आणि दक्षिण रेल्वे जोडण्याचं धोरण याचा विचार करून हे टर्मिनल मंजूर करण्यात आला. खरं तर पीठ आणि टर्मिनल ही नाशिकचा हक्क होता, कारण रेल्वे मंत्रालयाच्या धोरणानुसार दहा लाखाच्या वर असलेल्या कोणत्याही शहरामध्ये ही पीठ आणि टर्मिनलची सुविधा उपलब्ध करून देणं अनिवार्य आहे. नाशिक हे वीस लाखापेक्षा अधिक लोकसंख्येचं शहर असून आतापर्यंत नाशिक त्यापासून वंचित राहिलं होतं. पण उशिरा का होईना पण रेल्वे मंत्रालयानं मंत्रालयास नाशिकची आठवण आली आणि त्यांनी हे मंजूर केलं. पुढच्या दोन वर्षामध्ये हे काम पूर्ण झाल्यास नाशिक खऱ्या अर्थानं भारताच्या नकाशावर अवतरणार आहे आणि त्याचा नाशिकच्या उद्योगाला, कृषीला आणि पर्यटनाला मोठा फायदा होणार आहे. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.